महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आंबेडकरी अनुयायांनी पुकारलेल्या परभणी जिल्हा बंद आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानंतर आता प्रशासनानं कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले, तर दुसरीकडे इंटरनेट सेवाही स्थगित केल्याचं वृत्त आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शांततेचं आवाहन करताना दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. महिला आंदोलनकर्त्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयाची नासधूस करण्यात आली आहे. परभणीमध्ये आज आंबेडकरी अनुयायांकडून बंदची हाक देण्यात आली. मंगळवारी सायंकाळी रास्ता रोको रेल रोको आंदोलन केल्यानंतर आज सकाळ बंद पुकारण्यात आला. शांततेत बंद सुरू असताना अचानकपणे जमाव आक्रमक झाला. परभणी शहरात दगडफेक, रस्त्यांवर जाळपोळीचे प्रकार घडले. आंदोलकांवर नियंत्रणासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला, तर काही ठिकाणी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तिथेच भारतीय संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एका अज्ञातानं संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. ही माहिती समजताच परभणी शहरात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. संतप्त झालेल्या आंबेडकरी अनुयायांनी मंगळवारी संध्याकाळी रास्ता रोको रेल रोको आंदोलन केले, तर आज परभणी बंदची हाक देण्यात आली. आजच्या परभणी बंदला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. परभणीत कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच शहरातील अनेक भागात बंद पाळण्यात आला. बाजारपेठा, दुकाने, शाळा, महाविद्यालयात शुकशुकाट दिसला. आजच्या बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी जिल्ह्याच्या अनेक भागातही मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. परभणी बाजारपेठ सकाळपासून ठप्प होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.